महिला दिनानिमित्त मराठा सेवा संघाच्या वतीनं सोलापूर जिल्हा परिषदेतील महिला भगिनींचा सत्कार करण्यात आला.
जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील महिलांसाठी हिरकणी कक्ष, जेवणास बसण्यासाठी कॅन्टीन, त्यांच्या लहान मुलांना बसण्यासाठी आणि खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचं जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सांगितलं. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्यासह महिला कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. मराठा सेवा संघातर्फे महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेतील सर्व महिलांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते यावेळी करण्यात आला. दरम्यान कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अनिल जगताप, सचिन साळुंके, सुधाकर माने देशमुख, सचिन जाधव, सचिन चव्हाण, चेतन भोसले, रोहित घुले, अजित देशमुख, विशाल घोगरे, संजय चव्हाण, विठ्ठल मलपे, उमेश खंडागळे, प्रकाश शेंडगे, अभिजित निचळ, संतोष नीळ, गणेश साळुंके, विकास भांगे, ऋषिकेश जाधव, रवी पाटील, राम चव्हाण, गणेश वटवटवाले, मुशीर कलादगी आदींनी परिश्रम घेतलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अविनाश गोडसे यांनी केलं.